नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांचे उपवास संपले असतील आणि सगळ्यांची इच्छा असेल काहीतरी असं तिखट वगैरे असं मस्त आपण काहीतरी एक नॉनव्हेजचा बेत करूया. तर आज मी म मटणाची भाजी बनवणार आहे आणि खूप सुंदर अशी वेगळ्या पद्धतीने बनवणार. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता मटण मॅरिनेट करण्यासाठी मी ह्यामध्ये एक छोटा टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालते. त्यानंतर आपण एक अर्धा चमचा फक्त हळद घालते आणि आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आलं लसूण पेस्ट आणि हळद मी लावून ठेवली आहे. आता अर्धा तास आपण झाकण ठेवून ह्याच्यावर मॅरिनेट करून ठेवूया. अर्धा तास झाला आहे आणि मटण मॅरिनेट झालं आहे. आता आपण हे मटण आहे हे कुकरमध्ये उकडून घेऊया, म्हणजे थोडं शिजवून घेऊया. आणि शिजवण्यासाठी मी हा आता जवळजवळ चार ते पाच शिट्या घेणार आहे. आणि ह्यामध्ये आता मी पाण्याचा वापर करणार नाही आहे, कारण मटणाला बऱ्यापैकी पाणी सुटतं आणि बऱ्यापैकी ह्या कुकरच्या शिट्या आहेत ना ह्या पटापट होतात, म्हणजे सगळ्यांच्या घरी वेगवेगळ्या कुकरच्या शिट्या होत असतात, पटापट किंवा लेटसुद्धा होत असतात. तर ह्यामध्ये आता पातेल्यामध्ये आपण जे मॅरिनेट केलं होतं थोडंसं मी पाणी घालणार अर्धा पेला, आणि तेच पाणी आपण कुकरमध्ये घालूया आणि मिक्स करून घेऊया. कुकरच्या पाच शिट्या झाल्यात. आता कुकर थंड होईपर्यंत मी तुम्हाला वाटण दाखवते. आणि वाटण म्हटलं तर आपल्याला मटणाचा झणझणीत असा रसा बनवायचा आहे. तर खास सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर वाटण आहे. वाटण जेवढं फ्रेश बनवेल तेवढं चांगलं, त्यामुळे रशाला खूप छान टेस्ट येते. तर आपण अगोदर ना लसूण आणि आलं लावून ठेवलं होतं, त्याच्यामुळे मी एक छोटा लसणाचा कांदा घेतला आणि तो सोलून घेतलेला आहे. जवळजवळ ह्या दहा ते पंधरा पाकळ्या असतील. छोटासा आल्याचा एक तुकडा घेतला आहे, दहा काळी मिरी घेतलेले आहेत, एक चमचा खसखस घेतलेले आहे, चण्याची डाळ घेतली जी बा भाजलेली असते दुकानामध्ये रेडीमेड, ती एक चमचा घेतलेली आहे. त्याच्यानंतर एक चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत, एक चमचा तांदूळ घेतलेले आहेत, त्यानंतर एक चक्री फूल, एक हिरवी वेलची आणि एक मसाला वेलची, एक चमचा शहाजिरं, दोन लवंग घेतलेले आहेत, एक छोटा दालचिनीचा तुकडा घेतला आहे, दोन चमचे धने घेतलेले आहेत. आणि त्यानंतर दोन मोठे कांदे बारीक कट करून घेतले आहेत, एक मोठा टॅमॅटो घेतला आहे तो सुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे, आणि एक पाव वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि ते बारीक कट करून घेतले आहे. आता आपण हे सर्व वाटण आहे हे सर्व तेलावर थोडंसं परतून घेऊया. एक मी भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ मी एक छोटा पळी तेल घातलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला सर्व मसाले आहेत ते थोडेसे परतवून घ्यायचे आहेत. तर मी हे घालते शहाजिरं. मंद आचेवर आपल्याला हे सगळे मसाले परतवून घ्यायचे आहेत. काळी मिरे, खसखस, चण्याची डाळ, तीळ, तांदूळ. तांदूळ तुम्ही ना कुठलेही वापरू शकता, जे घरामध्ये असतील ते घेतले तरी सुद्धा चालतील. चक्री फूल, मसाला वेलची आणि हिरवी वेलची, दालचिनी आणि लवंग, धने. एक दोन मिनिटासाठी आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत.
आता हे थोडंसं मी परतवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आलं लसूण, हे सुद्धा आपण परतवून घेऊया. थोडंसं आपल्याला लसूण आहे हा थोडासा परतवून घ्यायचा आहे एखाद दोन मिनटं. मटणाचा रसा आहे ना हा मी आज झणझणीत असा बनवणार आहे, चवीला खूप छान लागतो. एक थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपण ट्राय करणार आहोत. नेहमी मटणाचा रसा तोच तोच खाऊन कंटाळा येतो, म्हणून थोडीशी वेगळी पद्धत. आणि त्यानंतर हे परतवून झाल्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला टॅमॅटो, खोबरं आणि कांदा. आणि सर्व घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे कांदा आणि टॅमॅटो आहे ना घातल्यानंतर मीडियम गॅस ठेवून आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून हा कांदा आणि टॅमॅटो व्यवस्थित शिजला पाहिजे. वाटण सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि हे वाटण सर्व व्यवस्थित भाजलं गेलं देखील सुद्धा पाहिजे, जेणेकरून हा मसाला आहे हा सुंदर रेडी होतो. आता आपल्याला गॅस आहे ना थोडा मोठाच ठेवायचा आहे आणि हे सर्व मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. कांदा आणि टॅमॅटो कोमजण्यासाठी ह्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया आणि ते सुद्धा मिक्स करून घेऊया. आता जवळजवळ बघा कांदा आणि हे लसूण सुद्धा बघू शकता, ह्याला लालसर असं टिपके आलेले आहेत. म्हणजे हे बघा असं तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने. म्हणजे हा लसणाला ना असे लाल लाल असे थोडेसे चटके आपल्याला हे वाटण आहे हे सर्व परतवून घ्यायचं आहे. आता पूर्ण मी हे सर्व वाटण आहे व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मिरची पावडर. आणि मिरची पावडर तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे लाल मिरची असेल तर ती तुम्ही वापरली तरीसुद्धा चालेल. आणि आता मी गॅस बंद करते आणि त्याच्यानंतर आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. तर जवळजवळ मी एक छोटा टेबलस्पून मिरची पावडर घातली आहे आणि ती सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. कारण गॅस बंद केल्यानंतर घातल्यामुळे काय होतं, आपली ही मिरची पावडर आपण घातली आहे ना ती करपू नये आणि त्याचा कलरसुद्धा मग चेंज होतो. त्याकरता गॅस बंद केल्यानंतर आपण मिरची पावडर घालायची, म्हणजे कलरसुद्धा भाजीला खूप छान येतो. आणि त्याच्यानंतर आपण कढीपत्त्याची पानं घेतलीत, जवळजवळ ही पाच मोठी अशी कढीपत्त्याची पानं आहेत ती मी घातली आहेत, ती सुद्धा आपण परतवून घेऊया. आता सर्व मसाला आहे ना तो रेडी झाला आहे. आता हा पूर्ण थंड झाल्यानंतर हा मी मिक्सरला वाटून घेणार आहे. आणि ह्या मसाल्याचा सुवास आहे ना अगदी खूप छान येतोय. हा मस्त असा मसाला आपला रेडी झालाय. वाटण पूर्ण थंड झाल्यानंतर मी हे मिक्सरला वाटून घेतलं आहे आणि एकदम बारीक असं आपण हे वाटण आहे ना हे वाटून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर कुकरला आपण जे मटण शिजवून घेतलं होतं ते सुद्धा रेडी आहे, म्हणजे कुकर थंड झालं आहे आणि मटण देखील आपण शिजवून घेतलेलं आहे. तर आता आपण मटणचा रसा बनवूया. मी आपण जे मसाले भाजले होते ना तोच हा पातेला आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन पळी तेल घातलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला अख्खे मसाले घालायचे आहेत. तर ह्यामध्ये मी घालते एक मसाला वेलची, त्यानंतर एक चक्री फूल, एक छोटा दालचिनीचा तुकडा, त्यानंतर तेजपत्ता आणि हिंग पावडर एक टेबलस्पून.
आणि मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं रेडी ते घालूया. सर्व वाटण आपल्याला घालायचे. आपण जे मटण घेतलं ना ते अर्धा किलो आहे आणि अर्धा किलो मटणाचं हे वाटण मी बनवलं होतं. आता हे सर्व वाटण आहे मी घातलेलं आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. एक दोन मिनटं आपण व्यवस्थित असं हे परतवून घ्यायचं आहे आणि मीडियम शेगडीवरच आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. हा वाटणाचा सुगंध आहे ना अप्रतिम असा येतोय. दोन ते तीन मिनटं हे सर्व वाटण आहे हे तेलावर परतवून घेणार आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये जो कच्चापणा वगैरे काही असेल तो निघून जाईल. हा मसाला आहे ना मस्त मी तेलावर परतवून घेतलेला आहे आणि ह्याला बघू शकतो मी तेल सुद्धा सुटलेलं आहे. म्हणजे हे वाटण आहे मस्त असं आपलं तेलावर परतून झालं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घरगुती मसाले घालायचे. मी ह्या अगोदर थोडीशी हळद घातली होती जेव्हा आपण मटण मॅरिनेट केलं होतं त्यावेळेस. तर आता मी ह्यामध्ये पुन्हा एक पाव चमचा हळद घालणार आहे आणि घरगुती मसाला दोन चमचे. तुम्ही जसं तुम्हाला तिखट आवडेल ना त्याप्रमाणे घातलं तरीसुद्धा चालेल, कारण मी अगोदर मिरची पावडरसुद्धा घातली आहे, त्यामुळे झणझणीत असं मटण हे रेडी होणार आहे. आणि आपल्या वाडवळ पद्धतीने हा मसाला आहे ना तो सुद्धा असा तिखट म्हणजे बऱ्यापैकी तिखट असतो आणि त्यामुळे मी थोडासा आणखी मसाला घालून हे आता परतवून घेणार आहे. मसाला कलर बघा अप्रतिम असा आलाय. आता ह्यामध्ये आपण जे मटण शिजवून घेतलं होतं ते घालूया आणि मिक्स करून घेऊया. हा सुवास, हा मस्त एकदम सुवास येतोय. मटण बघून बऱ्याच जणांच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, कारण आता बऱ्यापैकी सगळ्यांचे उपवास होते आणि असं आपल्याला इच्छा झाली असेल सगळ्यांना की चला मटण बनवूया, आणि त्यासाठी मी आज ही खास रेसिपी दाखवली आहे. आणि हे सर्व मिक्स केल्यानंतर आपण एक दोन तीन मिनिटासाठी वाफ देणार आहोत. दोन मिनटं झालीत आणि मस्त अशी आपण वाफ दिलेली आहे. आता ह्यामध्ये आपण जे वाटण बनवलं होतं मिक्सरमध्ये त्याचं पाणी आहे ते घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये मी मटण बऱ्यापैकी आपलं शिजून झालं असते, तर ह्यामध्ये मी घालणार आहे आता बटाटा. बटाटा ना मी साला सागट घालणार आहे. दोन बटाटे घेतलेत आणि मध्ये असे कट करून घेतलेले आहेत. बटाटा जो आहे ना तो ऑप्शन आहे, तुम्हाला पाहिजे तर घाला, पण मटणामध्ये बटाटा खूप छान लागतो आणि त्याच्या सागट साला सागट घातला ना तर आणि खूप छान लागतो. तर आता हा बटाटा आहे ना आपण व्यवस्थित शिजवून घेऊया मीडियम गॅसवर आणि मी झाकण ठेवते. मीडियम गॅसवर मटण हे शिजवून घेतलेलं आहे आणि मस्त असा हा रसा आहे ना हा रेडी झालाय. आता ह्यामध्ये आपण घालूया कोथिंबीर.
त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्ध लिंबूचा रस, हे अर्ध लिंबू घेतले त्याचा रस घालूया, मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये ना आपल्याला थोडासा रसा वाढवायचा आहे, त्यासाठी आपल्याला गरम पाणी करायचं आहे आणि गरम पाणी आपल्याला घालायचं आहे. त्यामध्ये थोडंसं गरम पाणी करून घेतलं आणि ते घालूया. जसं लागेल ना तसं आपल्याला रसा वाढवून घ्यायचा आहे. आता हे पाणी टाकलं, आता आपण मीठसुद्धा टाकलं. एक पाच मिनिटासाठी मंद आचेवर आपल्याला ही भाजी आहे ही शिजवून घ्यायची आहे. मंद आचेवर मी पाच मिनिटं ही भाजी आहे ही शिजवून घेतलेली आहे आणि मस्त असा रसा रेडी आहे. बघा किती छान असा रसा झालेला आहे. एकदम रशाला ग्रेव्ही बघा किती जाड झाली आहे. अजून ही थंड झाल्यानंतर ना अजून ह्याला जाडसरपणा येतो आणि कलर देखील खूप छान येतो. आता मी गॅस बंद करते आणि आपण सर्व करून घेऊया. गरमागरम असं मटणाचा रस्सा आहे हा रेडी झाला आहे आणि खूप चवीला ना खूप छान झाला आहे, एकदम टेस्टी असा झाला आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा हा मटणाचा रस्सा कसा झाला आहे तो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मटणाचा रस्सा कसा बनवायचा, अगदी वेगळ्या पद्धतीने हा बनवलेला आहे, कसा झाला आहे तो पण मला नक्की तुम्ही सांगा. म्हणजे वेगळी पद्धत कशी वाटली तुम्हाला, आवडली का? तर चॅनल जर का तुम्ही नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल पण आहे ते देखील दाबायला विसरू नका आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा मटणाचा वेगळ्या पद्धतीचा रस्सा कसा बनतो तो बघायला मिळेल आणि लाईक देखील करा. तर अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आपलं दुसरं देखील चॅनल आहे tips for life Ashwini Patil. ह्या चॅनल जाऊन सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघ बघू शकता. खूप छान छान व्हिडिओ त्याच्यावर सुद्धा बनवलेले आहेत.